नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आमदार जितेंद्र आव्हाडांनी जनसंवादाचं आयोजन केलेलं आहे. ठाणे पालिका मुख्यालयामध्ये आव्हाडांकडून जनतेचे प्रश्न सोडवण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. कृषी सहाय्यकांनी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलेलं आहे. वारंवार पत्रव्यवहार करून देखील कुणीही दखल घेतली जात नसल्याचं यावेळेस आंदोलकांनी हा पवित्रा घेतलाय. तसेच मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. जांभळं बाजारात दाखल झालेले आहेत, मात्र अवकाळी पावसाचा फटका बदलापूरच्या प्रसिद्ध जांभळांना बसलाय. या अवकाळी पावसामुळे जांभूळ पिकाचं मोठं नुकसान झालंय. जांभळांसाठी 80 ते 100 रुपये किलो मोजावे लागतात. तसेच एका पाटीचा भाव 2500 रुपयांवर पोहोचलेला आहे. नवी मुंबईच्या वाशी APMC मार्केटमध्ये अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. 37 वर्षीय दिनेश रमेश सालियन आणि 26 वर्षीय शिवम दयाशंकर सिंग अशी आरोपींची नावं आहेत. त्यांच्याकडनं 4 लाख रुपये किमतीचा MD चरस हायब्रिड गांजा जप्त करण्यात आलेला आहे.